संक्रांतीची थोडीफार खरेदी करायची होती. चला म्हणजे लागलंच ना दळण पण ठेवूया. मग पटकन नीट करून घेतलं आणि चक्कीमध्ये ठेवायला गेलं तर जास्त जरा गर्दी होती. त्याला म्हटलं कधी भेटेल, तर तो बोला 1-1.5 तास तरी लागेल. चला तोपर्यंत म्हटलं बाजारात जाऊन तर येऊया. आता ज्या भोगीसाठी भाज्या लागतात ना त्या सगळ्या घेतल्या आणि मग इकडे संक्रांतीचं सामान घ्यायला आले. त्या वौशासाठी मग काय काय लागतं मला जास्त माहिती नाही, कारण आमच्या इकडे ना गणपतीला वौसा घेतात आणि इकडची ना माझी दुसरी संक्रांत असेल, म्हणजे पुण्यातली पहिली आणि गावाकडची एक. त्यामुळे गावी कसं जे घरचे सामान आणतील तेच आपण आपलं करायचं आणि वौसा घ्यायला जायचं. आता पुण्यात कसं, आता मी तर पहिल्यांदा करते, त्यामुळे मला काय जास्त माहिती नाही. घरच्यांनी सांगितलं तेवढंच मी साहित्य घेऊन आले. आणि shivanshला मी कोथिंबीर दिली होती पिशवीत ठेवायला, कारण माझ्या पिशवीमध्ये जागा नव्हती. ह्याने तर ना निम्मी अर्धी कोथिंबीर ना रस्त्याला सांडून आला असेल. आता ह्याचं निम्मं अर्ध ध्यान ना त्या संत्र्यांवरतीच होतं. मी कधी घरी येतोय आणि ती कधी संत्री पिशवीमधनं खाऊन काढतोय, त्याला असंच झालं असेल. हरभऱ्याची पेंडी ना म्हटलं खोडून घ्यावी लागलीच ना, उद्याची पण तयारी आत्ताच होईल हो. आणि असा पण ना भात करायचा होता मला, म्हटलं दोन्ही पण तयारी एकदमच करूया. लागलीच ना हरभरं सगळं सोलून ठेवले मी म्हणजे आम्ही दोघांनी येऊ. मग काय लागले इकडे जेवणाच्या तयारीला. आता काल आमचं हे ना गाडीवरनं आले तर तसंच झोपलं, काही जेवलेच नाही. आणि आज ह्यांचा होता उपवासाला, म्हटलं ह्यांच्यासाठी ना फोडणीचा भात तरी करून घेऊया. मग काय मस्तपैकी हरभरं आणि पावटं टाकून ना फोडणीचा भात केला. एकीकडे कालवण एकीकडे भात टाकलं. आणि हा जो पसारा केला होता ना आमच्या लेकानं, तो जरा उचलायला घेतला. आता खेळतो स्वतः, पण सगळा पसारा उचलायला मला ठेवतो. आणि अभ्यासाचं पण तसंच आहे, करतो अभ्यास मनापासून पण उचलायला मला ठेवतो सगळं. आणि आज खूप दिवसातून ना मी shivanshला चारायला घेतलं होतं. शक्यतो ना तो त्याच्या हातानंच खातो, मला म्हणत नाही चार म्हणून, पण आज कसं काय काय माहिती मला बोला मम्मी चार मला. मग काय ठीक आहे, त्याला चारलं मग. आणि आमचा बेत ना आजचा असा काहीसा होता. चला तर मग आजच्यासाठी एवढंच, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.